दीपाली, आता व्हेज बिर्याणी जी बनवायला तुम्ही घेतले, त्यामध्ये काय काय तुम्ही घेतले टाकायला?
सगळा अख्खा खडा मसाला टाकला मी. काळी काळी मिरी टाकले, लवंग टाकले, हिरवी वेलायची टाकले, तेजपत्ता टाकला, दगडफूल टाकलेला आहे.
हां.
आता मी टाकते मटार, त्याच्यानंतर टाकते मी बटाटे, टाकते फ्लावर. फ्लावर टाकून झाला, आता टाकते मी गाजर. सगळे मी बारीक करून घेतलेले आहेत भाज्या.
हं.
आता ह्याच्यात टाकते मी सगळा मसाला. हे गरम मसाला 1 चमचा, 1 चमचा टाकते धना पावडर, अर्धा चमचा टाकते हळद, 1.5 चमचा टाकते घरगुती लाल मसाला. याच्यात टाकते आल्या लसणाची 1 चमचा पेस्ट. आता व्हेज बिर्याणी मी मसाला टाकते त्याच्यामध्ये 1 चमचा, याच्यामध्ये दही
दही किती टाकलंय?
अर्धी वाटी घेतलेली आहे मी.
अर्धी वाटी दही.
हा, अर्धी वाटी दही टाकलेलं आहे याच्यात मी. हां, आता हे चांगलं आहे एकत्र सगळं शिजून घेतलं आहे मी. आता ह्याच्यामध्ये टाकते मी आता तांदूळ धुतलेले, मी अर्धा तास तांदूळ ठेवलेले धुवून. आता मी ह्याच्यामध्ये टाकते तांदूळ. आता मी तांदूळ टाकलेले आहेत. आता ह्याच्यात टाकते मी थोडासा गरम पाणी. मी गरम पाणी घेतलेलं आहे थोडासा करून. 1 वाटी तांदूळ असला तर 3 वाट्या याच्यात पाणी टाकायचं. मी माझ्या अंदाजाने पाणी टाकलेलं आहे. आता मी वरून टाकते कस्तुरी मेथी आणि हा केवडा बॉटलचा पाणी टाकते मी, कारण की सुगंध येण्यासाठी 1 चमचा टाकते मी.
आता मी केवडा बॉटलचं पाणी टाकलेलं आहे याच्यात, कारण की बिर्याणीला छान वास येतो. केवडा बॉटलचं पाणी टाकल्यावर सुगंध छान येतो.